श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2042व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 49. या हितगुजामध्ये आजच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ईश्वरी कार्याला विरोध करण्यासाठी शासन हे ठरलेलेच असते. भगवान श्रीकृष्णाच्या काळातही त्याच्या रासक्रीडा जलक्रीडावर आक्षेप घेतले गेलेच होते. भगवंताच्या या सर्व क्रीडा त्यांच्या किशोर वयापर्यंतच्या काळातील होत्या, याचे ज्ञान कोणालाही नाही. आजही काही सुशिक्षित माणसे त्याबद्दल गैर बोलताना दिसून येतात. हे गैर आहे असे बोलणाऱ्यांना, त्रास देणाऱ्यांना शासन झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याही कार्याला आज विरोध करणारी सर्व माणसे भविष्यात या चरणांशी शरण येतील व जे शरण येणार नाहीत त्यांचे काय करायचे ते भगवंत पाहतील. तुम्ही त्याबद्दल कसलीही चिंता करू नकाच. आम्हाला ईश्वराची प्रचिती आलेली असल्याने आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांच्या विचारात व आचरणात कधीही अडथळे येत नाहीत. तुम्ही ते अनुभवलेलेच आहे. जी माणसे येथे शरण आली आहेत त्या सर्वांना सहाय्य केलेच आहे. आमचे श्रेष्ठत्व उपजतच असल्याने आम्ही कोणालाही गंडे दोरे देत नाही. अधिकारी पुरुषांच्या केवळ दर्शनातच आशीर्वादाचा लाभ होत असतो. भक्ताला आशीर्वाद मिळवण्यासाठी दुसरे काहीही करण्याची आवश्यकताही लागत नाही. या व्यक्तीचा दर्जा व या स्थानाचे महत्त्व आजपर्यंत तुमच्या कोणाच्याही लक्षात आलेले दिसत नाही. त्यामुळेच तुम्ही येथे दर्शनाला आल्यावर काही ना काही मागत असता.
या व्यक्तीचा दर्जा व या स्थानाचे महत्त्व केवळ शृंगेरी पीठाधीशांनी जाणले आहे.
त्यामुळेच ते या आपल्या नगर देवस्थानामध्ये दर 2-3 वर्षांनी स्वतः येत असतात. खरे पाहता त्यांच्यासारख्या थोर अधिकारी व्यक्ती अनेक आमंत्रणे पाठवूनही कधी येत नसतात.
शृंगेरी पीठाधीशांना.
आपल्या देवस्थानात ईश्वरी शक्तीचा असलेला वास जाणवल्यानेच ते असे येतात, हे माझ्या लक्षात आलेले आहे. त्यांनी आपल्या देवस्थानाविषयी बोलताना नगर ही माझी दुसरी शृंगेरीच आहे, त्यामुळे नगर देवस्थान हे माझे घर आहे व आपल्या स्वतःच्या घरी येण्यासाठी मला कोणाच्याही आमंत्रणाची गरज काय, असे उद्गार काढलेले आहेत.
तुम्ही सर्व भक्त नित्य माझ्या सहवासात राहूनही तुम्हाला कोणालाही माझा दर्जा अजून लक्षात आलेला नाही. तुमची अवस्था गायीच्या स्तनावरील गोचिडीसारखी झाली आहे. मी आजपर्यंत खूप वेळा तुमच्या हितासाठी तुम्हाला रागावलो असेन, परंतु हे माझे रागवणे काही क्षणापुरतेच असते, हे तुम्ही पाहिलेच असेल. मी तुमच्यावर रागावलो तरी मी तुमचा कोणाचाही तिरस्कार कधीच करत नाही. सत्पुरुषांची संगत ही वाहत्या पाण्यासारखी असते. यातून देणे घेणे आणि वापरणे हे केलेच पाहिजे. त्यातूनच त्यागाची भावना येत असते. तुम्ही सर्वांनी या संगतीतून स्वतःला चांगले वळण लावून घ्यायला पाहिजे. तुमचे जीवन यातूनच मार्गी लागेल हे लक्षात घ्या. या वाणीच्या माध्यमातून ज्या लहरी तुम्हाला स्वीकारता येतील त्यांना शक्ती समजा. त्या शक्तीचाच आधार आमच्या बोलण्याला असतो. दैवी शक्ती प्राप्त झाल्यानेच आमच्यासारख्यांच्या वाणीला गोडवा येत असतो. तुम्ही आता या कार्यासाठी, गुरुसेवेसाठी त्याग करायला पुढे या. देहासाठी कोणीही त्याग करूच नका. मी सुद्धा मला प्राप्त झालेले सामर्थ्य स्वतःसाठी कधीच वापरत नाही. मी एक प्रकारे समाज जीवनासाठी या सर्वाचा त्यागच केलेला आहे. त्यामुळेच त्याचा प्रभाव अधिक पडतो. त्याग केल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नसते. आमच्यासारखे अधिकारी पुरुष जी माणसे अपात्र असतात त्यांना दूरच ठेवत असतात. तुम्हाला आता अभय दिले असल्यानेच या चरणांशी आधार दिला आहे. तेव्हा तुमचे भाव स्थिर झाले की तुम्हाला त्या शक्तीची प्रचिती निश्चितच येईल व तुमची सर्व दुःखे नाहीशी होतील. साक्षात्कारी पुरुषांच्या सहवासात सतत राहिल्याने मनुष्याची याचक वृत्ती नाहीशी होऊ लागते व ती संपूर्ण नाहीशी झाल्यावर ईश्वरी शक्ती त्याच्यावर प्रसन्न होते. त्यानंतर तो सामान्य मनुष्य एकसूत्रपणे भगवंताबद्दल, ईश्वरी शक्तीबद्दल, गुरु व त्यांच्या कार्याबद्दल समाजात स्वतःचे विचार मांडून कार्य करू लागतो. म्हणजेच ईश्वरी कार्यात सहभागी होतो. मनुष्याला त्यागाची भावना येऊन तो त्यागही करू लागतो. जसजसा मनुष्य त्याग करतो तसतसा त्याला आत्मविश्वास येऊ लागतो. तसेच त्याच्या बुद्धीचाही विकास होतो व त्याची मनोवृत्ती उदार होते. सामान्य माणसाचे दैव हे मुळात उणेच असते. त्यामुळे त्याने दैवी शक्ती प्राप्त झालेल्या साक्षात्कारी अधिकारी पुरुषांचा आधार जीवनात मिळाला तर कधीही सोडू नये. भक्ताला त्या दैवी शक्तीचा स्वीकार करता यायला पाहिजे व त्यासाठी त्याने स्वतःची पात्रता वाढवणे आवश्यक असते. भक्ताची पात्रता वाढवल्याशिवाय त्याला अधिकारी पुरुषही दैवी शक्ती एकदम देऊ शकत नाही. केवळ पवित्र राहून श्रेष्ठत्व अंगी येत नसते, तर त्यासाठी साक्षात्कारी पुरुषांचा सहवास, मार्गदर्शनही आवश्यक असते.
तुम्हीही सर्वांनी त्यासाठी सतत प्रयत्नशील राहायला पाहिजे. भक्त अनेक असतात, परंतु शिष्यत्व एखाद्याला सुदैवाने प्राप्त होऊ शकते. माझे गुरु श्री नरसिंह सरस्वतींनी त्यांच्या 80 वर्षांच्या कार्यामध्ये फक्त 7 जणांना शिष्यत्व दिले होते. तुम्ही सर्व भक्त भाग्यवान असल्यानेच तुम्हाला शिवाच्या परंपरेतील गुरु परंपरेतील गुरु लाभले आहेत. येथे अनुग्रह देऊन शिष्य करून घ्यायची परंपरा नाही, तर भक्तांनी या परंपरेतील सत्पुरुषांना गुरु मानून त्यांची सेवा करीत राहावे व गुरु भक्ताची पात्रता वाढवण्यासाठी मार्गदर्शन करीत असतात. भक्ताला भक्त म्हणूनच ठेवायचे की शिष्य करून घ्यायचे हे ते गुरु स्वतः ठरवतात. गुरुमंत्राचे, गुरु अनुग्रहाचे फार मोठे महत्त्व आहे. शिष्यत्व दिले तर भक्ताला स्वीकारता यायला व कायम टिकून ठेवताही यायला पाहिजे. सध्याच्या काळात हे फार कठीणच आहे, म्हणून आम्ही कोणालाही शिष्य करून घेतच नाही. पावडरच्या दुधातून ते कितीही घुसळले तरी लोणी निघत नाही, तर फेसच निघत असतो. भक्ताने स्वतःची प्रगती स्वतःच करून घेऊन गुरूंच्या सहवासात त्यासाठी सतत राहणे आवश्यकच असते. तुम्हीही सर्वांनी हे आता लक्षात ठेवा. तुमच्यासाठी गुरुवाणी, अमृतकलश या पुस्तकांच्या माध्यमातून व वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. ते तुम्ही अनुग्रह समजून अखेरपर्यंत जीवनात आचरणात स्वीकार करा. आजपर्यंत 2 लाखांच्या पुढे ही पुस्तके छापून प्रसिद्ध झालेली आहेत. यावरून ईश्वरी शक्तीच या मार्गे कार्यरत झालेली तुम्हाला दिसून येईल. भक्तांना कर्तबगार व सर्वोत्तम करणे हे कार्य सत्पुरुषाकडून पूर्वीपासून चालूच आहे. भक्तांनीच त्यासाठी स्वतःची पात्रता वाढवणे आवश्यकच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.